नमस्कार मित्रांनो, प्रगतशील महाराष्ट्रीय आपल्या न्यूज पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. वाल्मिक कराड याचा एन्काउंटर होऊ शकतो का, किंबहुना होण्याची पॉसिबिलिटीज किती आहे, या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. बदलापूर प्रकरणामधील आरोपी, संशयित आरोपी अक्षय शिंदे यांचा तडकाफडकी त्या ठिकाणी एन्काउंटर करण्यात आला. मुळात अक्षय शिंदे किती प्रकरणामध्ये किंबहुना त्या प्रकरणात किती दोषी होता याचा कोणताही निपटारा न करता त्या ठिकाणी एन्काउंटर करण्यात आला. त्याच्यावरती अनेक राजकीय कांगोरीसुद्धा ओढण्यात आले. त्या प्रकरणामध्ये अनेक राजकीय क्षेत्रातील मंडळीसुद्धा संशयित म्हणून त्याखाली येतील म्हणून राजाला वाचवण्यासाठी प्यादाच त्या ठिकाणी उडवण्यात आला, अशीच त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली होती. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला जवळजवळ 1.5 महिना उलटला. अजूनही त्या ठिकाणी कारवाई आणि तपासाचा छडा त्या ठिकाणी सुरूच आहे. रोज वेगवेगळी प्रकरणं समोर येत आहेत, वेगवेगळ्या प्रकरणाला वेगवेगळी दिशा सध्या मिळत आहे. वाल्मिक कराड आणि त्याच्या सर्व टोळींचं कारनामं रोज त्या ठिकाणी महाराष्ट्राला दिसत आहेत. प्रत्येक कारनाम्यानं संपूर्ण महाराष्ट्र हादरत चाललेला आहे. याच्यामागे अनेक जणांचा राजकीय वारदस्त सुद्धा असल्याचं त्या ठिकाणी बोलण्यात येत आहे. वाल्मिक कराड हा एक नुसता व्यक्ती नसून तो एका अनेक मोठ्या राजकीय नेत्यांचा एक हस्तक म्हणून काम करतोय असे देखील आरोप करण्यात येत आहेत. मुळात वाल्मिक कराडच्या पाठीवरती राजकीय यंत्रणेचा हात असल्यावरती या पद्धतीतून वाचवण्यात येते की काय असाही संशय महाराष्ट्रातील जनतेला होत आहे. परंतु सद्यस्थितीला महाराष्ट्रातील जनतेनंच आणि न्यूज मीडियानंच, खरं तर न्यूज मीडिया हा लोकशाहीतील चौथा स्तंभ आहे, या दोघांनी मिळूनच वाल्मिक कराडाच्या जे काही कारनामे आहेत ते कारनामे उघड करून त्या ज्या ज्या पीडित आहेत त्यांना न्याय देण्याचंच त्या ठिकाणी हातामध्ये काम घेतलेलं आहे. संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी अनेक राजकीय सत्ताधारी विरोधक आणि त्याचबरोबर न्यूज मीडिया ही एकवटलेली दिसत आहे. त्यामुळं वाल्मिक कराडेचे रोज व्हिडिओ, रोज हत्येच्या पुराव्यामधील अनेक एव्हिडन्सेस त्या ठिकाणी समोर येत आहेत. कालचा जो व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओमध्ये सर्व आरोपी, त्यामध्ये सुदर्शन घुले असेल, विष्णू चाटे असतील, शरद तांदळे असेल, वाल्मिक कराड असतील, या सर्वांचा एक व्हिडिओ त्या ठिकाणी CCTVवरचा व्हायरल झाला. या रोज वेगवेगळ्या गोष्टी घडत असल्यामुळं याच्यामागे जे काही मंत्री आहेत, जे काही पुढारी आहेत, यांचंसुद्धा राजकीय करिअर धोक्यात येऊ शकतं. त्यामुळं कुठेतरी त्यांना वाचवण्यासाठी बळीचा बकरा म्हणून वाल्मिक कराड यांचा बळी देण्यात येतोय की काय अशा पद्धतीची पॉसिबिलिटी निर्माण झालेली आहे. खऱ्या अर्थानं एन्काउंटरमध्ये किती तथ्य असतं किंवा एन्काउंटर हा रिअल असतो की फेक याच्यामध्ये आपण जाणार नाहीत. परंतु सद्यस्थितीला वाल्मिक कराड यांना ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड याच्यावरती आरोपाची झोड उठत आहे आणि सर्व आरोपामध्ये सध्या तथ्य आहे, एक प्रचंड मोठा ज्या पद्धतीनं वाघ अनेक प्राण्यांची शिकार करतो त्या पद्धतीनं वाल्मिक कराड याने अनेक माणसांची शिकार केलेलं समोर आलेलं आहे. त्यामुळं याच्या मागचे जे कोणी मोठमोठी यंत्रणा आहे, जे कोणी पाठिंबा आहेत, त्यांना अडचणीत येऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं एका दृष्टीनं बघायला गेलं तर वाल्मिक कराडचा सुद्धा त्या ठिकाणी बळी देण्यात येतोय की काय, अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. धन्यवाद.